नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी महाराष्ट्रातील नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारने घवघवीत यश प्राप्त केले त्यांचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले आहेत आणि सध्या विधिमंडळामध्ये दे त्यांची शपथ घेण्याचं काम चालू आहे यामध्ये सर्वाधिक आमदार माहितीचे असल्यामुळे त्या ठिकाणी ते आई वडील यांच्या नेत्यांची नावे महापुरुष आपल्या कुलदैवतांची नावे घेऊन शपथ घेत आहेत परंतु माझे त्यांना सांगणे आहे की शपथ ही खरी घेतली जाते यामागे झालेली कारणेही खरीच असतात म्हणून नवनिर्वाचित महायुतीचे आमदाराने महापुरुष कुलदैवत आई वडील यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करू नका कारण तुम्ही डुप्लिकेट पद्धतीने निवडून आला आहात कॉपी करून पास झाला आहात जनतेच्या डोळ्यात धूळ फेकून आमदार झालेले आहात त्यामुळे अशा फसव्या गद्दार देशद्रोही आमदाराने आई वडील देवधर्म महापुरुषांचं नाव न घेता ज्यांनी आपल्यावर उपकार केले अशा आणि आणि केवळ केवळ मशीनच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांनी शपथ घेताना जय ईव्हीएम म्हणा अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व आमदार मुंबईमध्ये त्या ठिकाणी शपथ घेतात आणि काही आमदार पण शपथ घेण्याचे राहिलेले आहेत या माध्यमाद्वारे माद या राहिलेल्या आमदारांना किंवा घेतलेल्या शपथ आमदारांना या ठिकाणहून माझी एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे काही आमदार निवडून आलेत ते आमदार शपथ घेताना आपल्या महापुरुषाचं आईवडिलांचं काही देवांचं नावं घेतात आणि त्या ठिकाणी शपथ घेऊ लागले आहेत तर ॲक्च्युली खरं त्या सभागृहात तुम्ही महा इथे जे जे आमदार आहेत ते गेलेत त्यांनी आपल्या वडिलांचं किंवा महापुरुषांचं किंवा आपल्या कुठल्याही देवाचं नाव न घेता त्या ठिकाणी जे ई एम म्हणा कारण त्या ईव्ही एममुळे तुम्ही आमदार झाला आहे आणि त्या ई व्हीमुळे तुम्ही त्या सभागृहात गेला आहे त्यामुळे तुमच्या वडिलांची कृपा नाही देवाची कृपा नाही किंवा महापुरुषाची कृपा नाही फक्त कृपा आहे तुमची त्या ठिकाणी ईव्ही त्यामुळे जे ई म्हणा राहिलेल्या आमदारांना त्या ठिकाणी जे ई एमच म्हणून तुम्ही शपथ घ्यावं आहे कारण या महाराष्ट्रात झालेल्या सर्वत्र निवडणुका ह्या सगळ्या या ई एमच्या डुप्लिकेट माध्यमातून घेतलेल्या आहेत ज्या पद्धतीने एखादा डॉक्टर जर कॉपी करून पास करायला गेला आणि त्या ठिकाणी नंतर डॉक्टर झाल्यावर तो जर ऑपरेशन करायला गेला तर तो ऑपरेशन करताना तो पेशंट मारतो कारण का तो कॉपी डुप्लिकेट होऊन गेलेला आहे त्यामुळेच एखादा इंजिनिअरनं डुप्लिकेट कॉपी करून जर बिल्डिंग मांडली तर त्या ठिकाणी काय वर्षाने ते डुप्लिकेट बिल्डिंगला भेगा जातात किंवा पडते त्याच पद्धतीने हे महाराष्ट्रातून ई व्हिएमच्या माध्यमातून गेलेले जे सगळे आमदार आहेत हे भविष्य काळात ह्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला दुर्दशा करतील किंवा एक वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवतील म्हणून मा महाराष्ट्रातील राहिलेल्या माझ्या खरं ही यांची कृपा ईव्हीएम ची म्हणून राहिलेले जे आमदार आहेत मायुतीचे त्यांनी जे ईव्हीएम असं त्या ठिकाणी म्हणून शपथ घ्या कारण तुमची लायकी तेच आहे